नमस्कार मित्रांनो, आपण रनिंगला जातो, खूप जोशमध्ये सुरुवात करतो, चार पाच किलोमीटर खूप मस्त मजेत निघून जातात आणि त्यानंतर अचानकच आपले पाय जड पडायला लागतात आणि थकवा आल्यासारखा वाटतो आणि वाटतं की आता हे बंद करावं. झालंय तुम्हाला असं कधी? कशामुळे होतं हे मित्रांनो? लॅक्टेटमुळं. लॅक्टेट ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये जमा व्हायला लागतो त्यावेळेस आपल्याला एकदम अचानक गळून गेल्यासारखं वाटतं आणि लॅक्टेट थ्रेशहोल्डमुळे आपण पुढं धावू शकत नाही आणि शरीर थांब म्हणतं आपल्याला आणि मग आपण थांबतो. लॅक्टेट जमा होणं म्हणजे काय, ते काही आपल्या आपल्याला घातक असं नाहीये, तर लॅक्टेट हा एक बाय प्रॉडक्ट आहे. ज्यावेळेस शरीर आपलं ऊर्जासाठी ऊर्जा तयार करायला लागतं शरीर आपल्याला काम करण्यासाठी किंवा रनिंग करण्यासाठी, कुठल्याही ॲक्टिव्हिटीला आपल्याला ऊर्जा आवश्यक असते, तर ती ऊर्जा तयार करत असताना एक बाय प्रॉडक्ट, एक केमिकल तयार होतं बॉडीमध्ये, ते असतं लॅक्टेट. आणि हे लॅक्टेट आपल्याला काही घातक नसतंय. आपण जेव्हा इझी रनिंग करत असतो तेव्हा बॉडी आपल्या तयार झालेलं लॅक्टेट जे आहे ते यूज करून टाकते, ते वापरून टाकते. जसं आपण ऊर्जा वापरतो, ग्लुकोज तयार झालेलं वापरते बॉडी, तसंच ते लॅक्टेट सुद्धा वापरून टाकत असते. परंतु फास्ट आणि स्पीडच्या रनिंगमध्ये काय होतं, बॉडीचं लॅक्टेट तयार करण्याची प्रोसेस एवढी वाढत जाते ते की खूप मोठ्या प्रमाणात बॉडीला ते वापरणं होत नाही, तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते जमा होतं आणि त्यामुळे मग आपल्याला दम लागतो आणि हातपाय गळून जातात आणि आपण थांबण्याचा निर्णय घेतो. अशा पद्धतीला आपण ते लॅक्टेट लॅक्टेट थ्रेशहोल्ड म्हणतो आणि त्याच्यामुळे आपण थकून जातो आणि थांबायचा निर्णय घेतो. तर याच्यावर एक खूप मस्त पर्याय आहे मित्रांनो. आपला जो वीकली शेड्यूल आहे त्याच्यामध्ये आपण Tempo Run ॲड करायचा. आता Tempo Run ॲड केल्यामुळे काय होतं, जे लॅक्टेट जमा होतंय बॉडीमध्ये ते वापरायचं आपल्याला हळूहळू एन्ड्युरन्स तयार होतो बॉडीचा, ते वापरायला चालू करते. लॅक्टेट जरी जमा झालं तरी आपण कशा पद्धतीनं आहे तो वेग कंटिन्यू ठेवायचा हे आपल्याला टेम्पो रनमुळं सहज साध्य होतं. आणि मग हा Tempo Run कसा करायचा ते आपण बघूया. Tempo Run म्हणजे नक्की काय हे आपण पहिल्यांदा पाहून घेऊ. Tempo Run हा एक असा रन आहे जो फास्ट स्पीडमध्ये पण नाही करायचा आणि इझी रन सारखा पण नाही करायचा. या दोन्हीच्या मधले मधला जो टप्पा आहे त्याला आपण Tempo Run म्हणायचं. टेम्पो रनचा जो जेवढ्या किलोमीटरचा टप्पा ठरलेला आहे ते सगळे किलोमीटर आपण एकाच स्पेसमध्ये करणार आहोत. आणि तो स्पेस कुठला आहे आपला, तर तो पेस असणार आहे आपला ज्या पेसमध्ये आपण बोलू शकणार नाही असा झाला फास्ट स्पेस, आणि जेव्हा आपण मित्रांसोबत सहज बोलत बोलत करतो तो झाला आपला इझी स्पेस. तर या इझी पेस आणि फास्ट पेस या मधला जो पेस आहे आपला तो झाला आपला टेम्पो पेस. या टेम्पो पेसमध्ये आपण एक दोन शब्द सहज बोलू शकतो मित्रांशी, जास्त काही बोलू शकत नाही. इझी रनमध्ये आपण सहज गप्पा मारीत मारीत करू शकतो, तो झाला इझी पेस. आणि फास्ट स्पीडच्या स्पेसमध्ये आपण काहीच बोलू शकत नाही, फक्त रनिंगच करू शकतो, तर तो झाला आपला फास्ट स्पेस. आणि या दोन्हीच्या मधला जो पेस आहे आपला, तर तो झाला आपला टेम्पो पेस. यामध्ये आपण एक किंवा दोन शब्द जास्तीत जास्त बोलू शकतो. तर हा ओळखायचा कसा, तर आपला दहा किलोमीटरचा जो पेस येतोय, आपण पाच किलोमीटर इझी, दहा किलोमीटर इझी लॉंग रन जेव्हा करतो त्यामुळेच आपल्याला फास्ट जेवढी आपण रनिंग करू शकतो तेवढा जेवढा फास्ट पेस आहे आपला त्याच्यापेक्षा दहा ते वीस सेकंद जास्त हा आपला टेम्पो पेस असतो. आता उदाहरणच सांगायचं झालं तर माझा दहा किलोमीटरचा पेस आहे साडेपाचचा, पाच त्रेपन्न मिनिटात मी दहा किलोमीटर करतो. आणि इझी इझी लॉंग रन नंतरचा हा टप्पा आहे, हे लक्षात घ्या की Tempo Run कुणी करायचं, सगळ्यात महत्त्वाचं की जे बिगिनर आहेत, ज्यांनी सुरुवातच केली आहे रनिंगची, त्यांनी टेम्पो रनच्या नादी लागायचं नाही. तुम्ही अगोदर तुमचा बेस आणि एन्ड्युरन्स पक्का करून घ्यायचा. तो कशातून होतो आपण पाहिलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये, इझी लॉंग रनमधून. इझी लॉंग रनमध्ये तुम्ही जास्तीत जास्त दहा पंधरा किलोमीटरचा रन करू शकतात आणि तो एकदम इझी करायचा आहे, जॉगिंग केलेल्या पद्धतीने करायचा आहे. तुम्ही सहज मित्रांशी गप्पा मारत मारत करू शकाल अशा पेसने तो करायचा आहे, त्याला इझी रन म्हणतो आपण. आणि तुम्ही दहा किलोमीटर ज्यावेळेस सलग रन करता तो जो तुमचा पेस आलेला आहे त्या पेसच्या दहा ते वीस सेकंदापेक्षा जास्त हा तुमचा टेम्पो पेस असणार आहे. उदाहरणच सांगायचं तर माझा जो दहा किलोमीटरचा पेस आहे, दहा किलोमीटर कंप्लीट करतो मी त्रेपन्न मिनिटात, तर माझा पाच पंचवीस, पाच वीस ते पाच पंचवीस हा माझा पेस आहे. आता पेस म्हणजे काय हे जर माहित नसेल तर तुम्ही खाली कॉमेंट करा या व्हिडिओच्या खाली, पेस म्हणजे नक्की काय आणि तो कसा वापरायचा, तर त्याबद्दल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पेस माझा पाच पंचवीस ते पाच वीस, पाच वीस ते पाच पंचवीसच्या दरम्यान माझा दहा किलोमीटरचा पेस आहे. तर माझा टेम्पो पेस काय येणार आहे, पाच पंचवीस ते पाच तीस किंवा पाच तीस ते पाच पस्तीस या पेसने मी टेम्पो पेसमध्ये पळू शकतो. तर हा Tempo Run आपल्याला ऍड करून घ्यायचा आहे. आता हा Tempo Run याच्यासाठी एक शब्द वापरला जातो, कम्फर्टेबली अनकम्फर्टेबल असतो हा. बघा आता कम्फर्टेबली बी करायचं आहे आणि अनकम्फर्टेबल असतो. तर ते कसं, तर आपल्याला खूप स्पीडने नाही पळायचंय की काहीच आपण एक दोन शब्दही नाही बोलू शकणार एवढ्या स्पीडने नाही जायचं आपल्याला. शंभर टक्के बॉडीचे एफर्ट्स नाही लावायचे, आपल्याला लावायचे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के, फार फार तर पंच्याऐंशी टक्केपर्यंत आपण एफर्ट्स लावायचे आणि एक दोन शब्द आपण पळता पळता पण मित्रांशी बोलू शकलो पाहिजे, एवढा आपला पेस असला पाहिजे. त्याला म्हणायचं कम्फर्टेबल. आपण एकदम हंड्रेड पर्सेंट एफर्ट नाही लावत.
पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी पर्यंत लावतोय म्हणून कम्फर्टेबल. आणि अनकम्फर्टेबल का, तर आपण एकदम इझी नाही करायचा, तो इझी रन नाही आहे म्हणून तो अनकम्फर्टेबल. आपण गप्पा मारीत मारीत नाही करत आहे, फार तर एक दोन शब्द आपण बोलू शकतो, म्हणून तो कम्फर्टेबली अनकम्फर्टेबल असा हा टेम्पो रन असतो. इझी रन आणि स्प्रिंट याच्यामधला हा पेसने करायचा आपला रन आहे. लक्षात ठेवा, ही स्प्रिंट नाही, हा इझी लॉंग रन नाही, हा आहे टेम्पो रन. आता टेम्पो रनचा टप्पा कसा ठरवायचा, तर जर समजा तुम्ही याचे चार टप्प्यामध्ये हा तुम्ही रन करायचा आहे. जर तुम्ही नऊ किलोमीटर रनिंग करणार असाल किंवा दहा किलोमीटर रनिंग करणार असाल तर सुरुवातीला तुम्ही वॉर्मअप करून घ्यायचा. वॉर्मअप is must, हे आपण बघितलेलं आहे. वॉर्मअप कसा करायचा त्याचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. वॉर्मअप दहा ते बारा मिनिटांचा चांगला करून घ्यायचा. त्याच्यानंतर पहिले एक ते दोन किलोमीटर तुम्ही इझी रन करायचा, टेम्पो स्पीडमध्ये पण नाही जायचा, याला वॉर्मअप रन म्हणायचं. रनिंगसाठी आपली बॉडी तयार झाली पाहिजे, आपले स्नायू रनिंगला तयार झाले पाहिजे, आपल्या ब्रेनपर्यंत मेसेज गेला पाहिजे की आपण आता टेम्पो रनमध्ये जाणार आहोत. त्याच्यासाठी एक ते दोन किलोमीटर तुम्ही इझी रन करायचा, जेणेकरून तो आपला वॉर्मअप रन होईल. आणि त्याच्यानंतर दहा किलोमीटर करणार आहे तर दोन किलोमीटर आपण इझी वॉर्मअप रन करायचा. त्याच्यानंतरचे आपले सात किलोमीटर आपण टेम्पो टेम्पोच्या पेसने करायचे. टेम्पो रन हा आपला सात किलोमीटर होईल. आणि नंतर पुन्हा शेवटचा एक किलोमीटर आपल्याला कूल डाऊनसाठी रन करायचा आहे. हे झाले तीन टप्पे. कोणते कोणते? पहिला वॉर्मअप करायचा, एक ते दोन किलोमीटर तुमचा वॉर्मअप रन येईल. त्याच्यानंतर सात किलोमीटरचा तुमचा टेम्पो रन येईल आणि त्याच्यानंतरचा राहिलेला एक किलोमीटर तुम्ही कूल डाऊनसाठी करायचा आहे. आता कूल डाऊन कसं करायचं आहे हे पण आपण सांगितलेलं आहे. कूल डाऊन म्हणजे हळूहळू हळूहळू गती कमी करीत न्यायची, एक किलोमीटर तसा रन करायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतरचा शेवटचा चौथा टप्पा येणार आहे आपला स्ट्रेचिंगचा. व टेम्पो रन झाल्याच्या नंतर स्ट्रेचिंग कंपल्सरी करायची म्हणजे करायचीच. स्ट्रेचिंग करत असताना मित्रांनो टेम्पो रन झाल्यावरची महत्वाची स्ट्रेचिंग आहे calf stretching, hamstring stretching, glute stretching आणि हिप फ्लेक्सर याच्या स्ट्रेचिंग आपण जरुरी करून घ्यायच्यात. मित्रांनो हा टेम्पो रन जो आहे याला घाबरण्याचं कारण नाही, हा फक्त मनाचा खेळ आहे. आपण टेम्पो रनच्या पेसने बॉडी आपली तयार व्हायला चालू होते. फक्त आपण माइंड सेट आपला असा असला पाहिजे की टेम्पो रनची जे आपला पेस आहे त्या पेसने आपण धावण्याचा सराव करतोय हे आपल्या बॉडीला इंटेन्शन गेलं पाहिजे आणि त्याच्यातूनच आपला सराव होणार आहे. आणि एक जो पेस आपल्याला ठरलेला आहे त्या पेसमध्ये आपण कंटिन्यू रनिंग करू शकतो, असा आपला एन्ड्युरन्स तयार होणार आहे. टेम्पो रन करायचाच याच्यासाठी की आपण जरी थकलो, दोन चार किलोमीटर झाल्यावर जरी आपल्याला वाटायला लागलं की लॅक्टेट खूप झालाय आणि आपण थकायला लागलोय, आपण आता थांबावं, तरी पण आपण न थांबता पुढं कंटिन्यू त्याच पेसनी पळत राहणे ही आपली क्षमता तयार होण्यासाठी हा टेम्पो रन आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे वीकली शेड्यूलमध्ये. नेहमीच्या चुका काही होतात बघा याच्यामध्ये, की या चुका काय होतात की आपण बरेच जण वॉर्मअप टाळतो.
Tempo run करण्याच्या अगोदर तो तो टाळायचा नाही आहे. खूप फास्ट सुरुवात करायची, काही जण घाई करतात तर तसंही करायचं नाही. आणि शेवटचं जे स्ट्रेचिंग आहे ते कधीही स्किप करायचं नाही, जेणेकरून आपल्याला इंजुरी होणार नाही आप आणि आपण Tempo Run व्यवस्थित आपल्याला करता येईल. याचे फायदे काय होतात आपल्याला, तर पेस आपला एन्ड्युरन्स वाढतो. एकाच पेसमध्ये जास्त वेळ आपण पळण्याची आपली क्षमता वाढते. लॅक्टेट टॉलरन्स आपला सुधारतो. रेस पेस कंट्रोल करता येतो आपल्याला आणि मेंटल डिसिप्लिन तयार होते. तर Tempo Run म्हणजे आपल्याला वेग नाही आहे तर आपल्याला संयम आहे, बॉडीला आपल्या संयम शिकवायचा आहे, याच्यासाठी आपण Tempo Run करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर काही व्हॅल्यू ॲड केली तुमच्या रनिंगमध्ये तर आणि तुम्हाला आवडला तर तुम्ही याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.